नमस्कार, मी अमोल साठे. आपण पाहत आहेत AS news मराठीमध्ये. आज आपण माढा लोकसभा मतदारसंघाविषयी जाणून घेणार आहोत. सर्वत्र लोकसभा निवडणुकीची जय्यत तयारी आणि उमेदवारांच्या चाचपण्या सुरू आहेत आणि माढा लोकसभा मतदारसंघात देखील त्याच पद्धतीचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. माढा लोकसभा मतदारसंघ म्हटलं की अकलूजचे मोहिते पाटील यांचं नाव प्रथम समोर येतं, कारण या सोलापूर जिल्ह्यामधील माढा लोकसभा हा मतदारसंघ 2009 ते 2019पर्यंत ह्या माढा लोकसभा मतदारसंघावरती राष्ट्रवादी काँग्रेस यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आणि याच बालेकिल्ल्यामध्ये 2014 साली मोदी लाट असताना देखील येथील खासदार, माजी खासदार, लोकप्रिय व राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेले विजयसिंह मोहिते पाटील सर्वाधिक मताने निवडून गेले. 2019च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान अकलूजचे मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील यांनी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई येथे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर लोकसभा निवडणूक सुरू झाली. त्या लोकसभा निवडणुकीमध्ये सध्या माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे यातून आणि मोहिते पाटील यांच्या सहकार्यातून आणि छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने इथून मोठ्या मताधिक्याने निवडून गेले. त्यानंतर काही वर्षानंतरच, काही महिन्यांमध्येच मोहिते पाटील आणि नाईक निंबाळकर यांच्यामध्ये राजकीय मतभेद पाहायला मिळायला लागले आणि हे मतभेद सर्वश्रुत झाले, म्हणजे सर्वांना माहीत झालेत की राजकीय मतभेद कशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर पुन्हा एकदा मलाच खासदारकी मिळावी, पुन्हा एकदा उमेदवारी मिळण्यासाठी पायाला भिंगरी लावून माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या ताकदीने ते फिरत आहेत, छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचे दौरे घेत आहेत, फिरत आहेत, कार्यकर्त्यांच्या भेटी घेत आहेत. त्याच धर्तीवरती अकलूजचे मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील ते भारतीय जनता पार्टीचे संघटन मंत्री म्हणून काम करतायत. ते देखील सोशल मीडियावरती त्यांचे समर्थक भावी खासदार म्हणून असा उल्लेख करत आहेत. ते देखील पायाला भिंगरी लावून माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यक्रमांना भेटी देत आहेत, दौरे करत आहेत, अडीअडचणी समस्या जाणून घेत आहेत. अशा पद्धतीने माढा लोकसभा मतदारसंघामध्ये चाचपणी सुरू असताना भारतीय जनता पार्टीमध्ये तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे संजय मामा शिंदे यांनी देखील की माढा लोकसभा मतदारसंघाची पुन्हा एकदा खासदारकी लढवण्याची मागणी केलेली आहे. त्याच धर्तीवर तो काँग्रेसचे धवलसिंह मोहिते पाटील जे की सोलापूर जिल्हा अध्यक्ष आहेत ते देखील म्हणतायत की माढा लोकसभा मतदारसंघ लढवणार आहे, अशी मागणी त्यांच्या समर्थकांकडून केली जात आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये माढा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील की नाईक निंबाळकर का इतर कोणी बाजी मारणार हे पाहणे औचित्याचे असणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नमस्कार.